नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, सर्वांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या ह्या आपल्या भावा बहिणींच्या पवित्र सणाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक मंगलमय शुभेच्छा. मंडळी, मी संजय पवार, आपण पाहतात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. ज्योतिष प्रबोधन म्हणजे ज्योतिषाचाच विषय. आणि माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पुढाकाराने मी जन्मनक्षत्र गोचरीवरतीच व्हिडिओ बनवायचा चंग बांधला आहे. ह्याच्या मागचा उद्देश आणि कारण असा की खरं जे ज्योतिषशास्त्र आहे हेच मुळात तुमच्या जन्मनक्षत्राशी निगडीत ठरतं, बरोबर की नाही? कारण एक लक्षात घ्या मंडळी, जन्म नक्षत्र हे मुख्य मूळ का ठरतं? कारण जन्म नक्षत्रानुसार तुमच्या संपूर्ण आयुष्याच्या महादशा, अंतर्दशा, प्रत्यंतरदशा ठरतात. महादशा ठरतात की नाही? त्या महादशेमध्ये, त्या अंतर्दशेमध्ये जी सुरुवात जी होते दशा स्थिती समोर घ्यायला, ती कोणाच्या कुठल्या ग्रहाकडनं, तर जन्म नक्षत्राचा जो स्वामी ग्रह आहे त्याच्याच माध्यमातून, म्हणजे तिथूनच सुरुवात होते की नाही? मग किती महत्त्वाचं आहे जन्म नक्षत्र? मग जन्म नक्षत्र जे एवढं महत्त्वाचं असेल तर मग त्याची गोचर किती महत्त्वाची असेल? जन्म नक्षत्र गोचर म्हणजेच तुमच्या संपूर्ण आयुष्यातील शुभ अशुभतेचा आराखडा आहे. पुन्हा पुन्हा आपण म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये हा मुद्दा आला तर मी मुद्दा तो मांडतोच मी, की कुठलाही ग्रह किंवा कुठलंही नक्षत्र हे सरसकट सर्वांना शुभ पण नसतं आणि अशुभ देखील नसतं. कुठलेही ग्रहयोग कुठल्याही अवस्थेतील सरसकट सगळ्यांना ते शुभ नसतात किंवा अशुभ नसतात, आणि त्यातल्या त्यात कायमस्वरूपी तर कधीच नसतात.
जे आपण पाहतो ना, वेड्यासारखं जन्मलग्न कुंडलीमधल्या मंगळाची स्थिती बघून आयुष्यभर त्याला मंगळदोष मंगळदोष म्हणून त्या कुंडलीच्या माथी मारलं जातं. किंवा राहू आणि गुरु एकत्र म्हटल्यानंतर मग ते चांडाळ योग चांडाळ योग म्हणून आयुष्यभर चांडाळगिरी करत बसतात. विषय आपला आहे जन्म नक्षत्र गोचर. मंडळी एक लक्षात घ्या, आपल्या आयुष्यामध्ये दोनच प्रकार घडतात, एक तर शुभ फलित आणि दुसरं अशुभ फलित, बरोबर ना? शुभ फलित आपण मुक्त हस्ते अगदी अगदी मुक्तपणे एन्जॉय करतो, आपण त्रास करून घेतो ते फक्त अशुभ फलिताचा. आता जशी शुभ फलित आपल्याला मिळत असतात त्या शुभ फलितानुसार आपल्याला अशुभ फलित देखील त्याच्याच शुभ म्हणजे शुभच्या पाठीला पाठी लावून पाठीला पाठ लावूनच येते की नाही. जशी शुभ फलित कायमस्वरूपी टिकत नाही तशीच अशुभ फलित देखील कायमस्वरूपी टिकणार आहेत का? नाही ना. आपल्याला फक्त आपल्या जन्मनक्षत्र गोचरीनुसार मला माझ्या जन्मनक्षत्रानुसार अशुभ काय ठरतंय, अशुभ नक्षत्र कुठली आहेत त्यांनाच फक्त मला किंवा त्यांच्यावरच फक्त लक्ष केंद्रित करायचं आहे. कारण शुभ जी आहेत ती शुभ फलित देतच आहेत ना. अशुभ फलित म्हणजे काय, तर तुमच्या जन्म नक्षत्रामध्ये जन्म नक्षत्राला धरून पुढे येणारं तिसरं, पाचवं आणि सातवं नक्षत्र ते विपत, प्रत्यर आणि वध एवढंच. विपत म्हणजे काय, तर विपत्तिकारक. तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये किंवा त्या नक्षत्रात ते नक्षत्र ज्या दिवशी असेल त्या दिवशी जी जी काही कार्य तुम्ही शुभ कार्य म्हणून समोर घेता तर त्या कार्यामध्ये विपत्ती जर उभी राहत असेल तर त्याच्या मागचं खरं कारण त्या दिवसाचं ते तुम्हाला विपत्तिकारक ठरणारं नक्षत्र असतं. हे झालं तिसरं नक्षत्र. पाचवं नक्षत्र कुठलं आहे, तर ते प्रत्यर, म्हणजे तुमची प्रतारणा करणार, प्रतारणा, अवहेलना, अपमान अशा संदर्भातून तुम्ही ते प्रत्यर शब्द घेऊ शकता. सातवं नक्षत्र कुठलं आहे, तर वध नक्षत्र, म्हणजे अत्यंत अशुभ. आता हे प्रत्यर म्हणजे विपत, प्रत्यर आणि वध हे जे प्रकार आहेत ते कायमस्वरूपी घडत नसतात मंडळी, लक्षात घ्या. त्या विपत नक्षत्राची गोचरीमध्ये जेवढा कालावधी समोर असतो तेवढ्याच कालावधीमध्ये तुम्हाला त्याची अशुभता जाणवते, सरसकट नाही. म्हणून पुन्हा पुन्हा आम्ही सांगतो, कुठलाही ग्रह कुठलंही नक्षत्र हे कायमस्वरूपी शुभ किंवा अशुभ फलदायी ठरत नाही. कारण निसर्ग नियमाप्रमाणे ज्योतिषशास्त्र हे परिवर्तनशील आहे, सतत बदलणारं आहे, बदल दर्शवणारं आहे. येते लक्षात? तुम्हाला एकच पर्याय शिल्लक ठेवलाय, तो म्हणजे तुम्हाला तुमच्या जन्म नक्षत्रानुसार अशुभ ठरणाऱ्या विपत प्रत्यय आणि वध नक्षत्रांना त्यांच्याच ऊर्जा पातळीवरती शुद्ध आणि संतुलित राखायचं. साधी गोष्ट आहे. आणि त्यात देखील शास्त्राने आपल्याला सहाय्य देऊन ठेवलेलं आहे. कुठल्या रूपानं? तर जन्मनक्षत्र गोचरीची जी नक्षत्र आहेत, जी अशुभ नक्षत्र आहेत, त्या नक्षत्रांची जी आराध्य वृक्ष दिलेली आहेत पंचांगामध्ये, शास्त्रामध्ये, त्या आराध्य वृक्षांना आपण ते म्हणजे त्या आराध्य वृक्षांचा आपण सदुपयोग साधायचा आहे. बरोबर ना? त्यासाठीच दिलेत ना ती. तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं आहे, मला माझ्या जन्म नक्षत्रानुसार अशुभ काय काय ठरतंय आणि त्या अशुभतेला मला कुठल्या कुठल्या पद्धतीने संतुलित राखता येईल. हा उपाय नव्हे, ह्याला उपायामध्ये ढकलू नका. नक्षत्र आराध्य वृक्षांची म्हणजे नक्षत्र आराध्य वृक्षांचा सदुपयोग साधणे म्हणजे नक्षत्र ग्रह यांच्या ऊर्जांना संस्कारित करणे, त्याला ऊर्जा संस्कार म्हणून तुम्ही बोलत चला. उपाय हा शब्द मोडीत काढा. नक्षत्र ग्रहांचे ऊर्जा संस्कारच असतात, उपाय नव्हे. आलं लक्षात? पुन्हा पुन्हा मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय, प्रत्येकानं आपलं सर्वप्रथम ज्योतिषशास्त्राचा सदुपयोग साधण्याची इच्छा असेल किंवा ज्योतिषशास्त्राच्या सदुपयोगातून आपल्याला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये यश, समाधान, शांती आणि प्रगल्भताला मिळवायची असेल तर तुम्ही तुमचं पहिलं जन्म नक्षत्र समजून घ्या. तुम्हाला अशुभ ठरणाऱ्या नक्षत्र कुठली कुठली आहेत, त्यांचे आराध्य वृक्ष कुठली आहेत, पुन्हा मग त्या आराध्य वृक्षांचा सदुपयोग कसा साधायचा, तुम्ही मला ह्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर जरी तुम्ही बोलता ना सशुल्क मार्गदर्शन घेतलं तुमच्या स्वतःच्या कुंडलीचं, तर तुम्हाला सगळं सविस्तर समजावून सांगण्यात येईल. येतं लक्षात? काही घाबरू नका. गुरु आठवा आहे, शनी चौथा आहे, शनीची साडेसाती आहे, कुंडलीत चांडाळ दोष आहे, मंगळ दोष आहे, आणखीन परत ग्रहण दोष आहे. हे सगळं डोक्यातलं काढून टाका. ते तिथे शाश्वत असं काही राहत नाही. पावलोपावली क्षणोक्षणी ग्रहगोचर स्थिती ही बदलत आहे, बदलते आणि बदलत राहणार आहे. येतं लक्षात? पुन्हा पुन्हा सांगावं असं वाटतंय किंवा लागतंय, पुन्हा पुन्हा सांगावं लागतंय. याच्या मागचं कारण असं की पिढ्यानपिढ्यापासून तुमच्या डोक्यात जे भरवल्या गेलंय, जे मोल्डिंग केलेली आहे ना, ती आता निघायला थोडासा वेळ लागेल. एक लक्षात घ्या तुम्ही, सुरुवातीला अगदी अगदी नाही म्हटलं तरी आता ह्या 30-40 वर्षा अगोदर जे ज्योतिषशास्त्र संदर्भातून आपल्याला गाईडलाईन द्यायचे किंवा आपल्याला समाधान सांगायचे, ते उपाय म्हणून सांगायचे का हो? आणि ते त्यांनी जरी त्यावेळेसपासून उपाय हा शब्द पुढे आला असेल तरी तो उपाय ते तात्पुरता सांगायचे की नाही? समजा एखाद्याचा गुरुग्रहाची म्हणजे गुरुचा त्याला गुरु नक्षत्राचा गुरुच्या नक्षत्राचा त्रास असेल तर ते काका काय सांगायचे की बाबा तू रोज औदुंबराला, औदुंबर वृक्ष आहे ना, औदुंबराला किंवा बेलाला संध्याकाळच्या वेळेत सकाळच्या वेळेत 11 प्रदक्षिणा घाल, बरोबर ना? एवढंच सांगायचे ना. आणि पिवळी वस्त्र परिधान कर किंवा त्या वृक्षाला गूळ, चणा डाळ, फूल, बेलफूल वगैरे ठेव, अर्पण कर, एवढंच सांगायचे ना. ह्याच्या मागचं सायन्स असं आहे, गूळ, चणा डाळ, बेल ह्या पदार्थामध्ये जी ऊर्जा आहे ना, ती ऊर्जा म्हणजेच गुरुग्रहाची ऊर्जा. त्या ऊर्जेचं तिथे समर्पण झाल्यानंतर त्याच ऊर्जेत म्हणजे तो आणि त्या वृक्षाला आपण प्रदक्षिणा घालत असतो, त्या प्रदक्षिणा मार्गामध्ये त्या वृक्षातून निघणारी जी ऊर्जा आहे, एनर्जी आहे, त्या एनर्जीमध्ये आपली स्वतःची बॉडी एनर्जी मिक्स होत राहते आणि आपल्या शरीराच्या अवतीभोवती जी काही एनर्जी आहे आणि जी त्यातली त्यात गुरुची एनर्जी जर त्रासदायक ठरत असेल तर त्या वृक्षाच्या एनर्जीमध्ये मिक्स होऊन ती त्रासदायक ठरणारी ऊर्जा आपल्या शरीराभोवतालची शुद्ध संतुलित व्हायची.
बरोबर ना? ते सांगताना काय सांगायचे? एक साधारण गुरुची स्थिती त्यांना माहिती असायची. गुरु अमक्या अमक्या नक्षत्रात आहे आणि ह्या नक्षत्रामध्ये तो इतक्या दिवस असणार आहे, साधारण पुढचे 45 दिवस असणार आहे. तर ते काय सांगायचे? 11 गुरुवार कर, बरोबर ना? 11 गुरुवार म्हटल्यानंतर 45 दिवस होतात ना. इतकं साधं आणि सहज होतं ते. त्याला उगाचच क्लिष्ट करून ठेवलेलं आहे आपण. तर ह्या क्लिष्टतेमध्ये अडकू नका. प्रत्येकानं आपापली जन्मनक्षत्र गोचर समजावून घ्या आणि त्या दृष्टीने आपलं दैनंदिन जीवन व्यवस्थित नियोजित करा, त्याचं नियोजन राखा. मंडळी, ज्योतिषशास्त्र हे खरंच सर्वांग सुंदर आणि आपल्या दैनंदिन जीवनाला नित्योपयोगी शास्त्र आहे. अगदी सरळ, सहज, सोप्या पद्धतीने आपण त्याचा सदुपयोग साधू शकतो. आणि परमेश्वर कृपेने, ऋषीमुनींच्या आशीर्वादाने आपल्याला त्याचसाठी ते देऊ केलेलं आहे. तर त्याचं मर्म ओळखा आणि नेमकं आपल्याला काय करायचं हे समजून घ्या आणि त्या शास्त्राचा सदुपयोग साधा. पुढच्या व्हिडिओत असाच एखादा मुद्दा घेऊन येऊ. तोपर्यंत शुभम भवतु. ओम नमो आदेश.